अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
लगा ही नुसतं गोड बोलून काम करून घेते या. हा, कधी पैसे मागितलं 5-50 रुपये तर द्यायला तयार नाही. हा,
एका दिवशी घरातली कामं केली म्हणून झालं काय?
काय झालं?
हा,
रोज कोण करतय?
मी करते. कोण करताय म्हणजे?
हा, तुझा बाप आणतोय होय रानात ना गावात.
बापाव जायचं नाही.
जायचं नाही म्हणजे?
बापाव जायचं नाही. ती बांधा पेंड्या.
<laughs> काय यायला विषय का?
चेअरमन बैल आणला काय?
राम राम आप्पा.
राम राम.
बैल आणला बैल.
आयला लय जोरात आणला गाड्या बैल हा.
बैल काय विषय का?
अरे कशाला आणला बरं?
bailgadasharyat फक्त.
फक्त बैलगाडी शर्यत.
अहो आप्पा बकासूरचा भाऊ आहे.
राम राम नंदीवाले.
ए कोण रे? तुला नंदीवाला वाटलं का रे?
चेअरमन, तुमची चेष्टा केली मी.
वाय ते चेअरमन आहेत, वाय नीट बोलावाय.
सगळं मला भविष्य सगळं कळतं, पण मी तुमची चेष्टा केली.
काय बघू तुमचं?
आम्हाला कामालाच कोण घेत नाही.
कामाला घेत नाही? अरे 30 दिवस तुमचे भरतात का नीट नीटके? हा, भरतात का?
नाही की बरं.
तुम्ही त्या कामाला जाण्याच्या लायकीचं नाहीच.
बर का आबा, बैलाला खाया प्यायच्या अजिबात हलगर्जीपणा झाला नाही पाहिजे.
करत, अजिबात.
हा, पाणी बिणी सगळे वेळेवर दाखवायचं त्याला. काय? हा.
अहो बाई, कुठे गेलाय तो आता?
अहो काय सांगू तुम्हाला आता, मला माहित असतं तर तुम्हाला कशाला बोलावलं असतं मी.
ऐका ना, आम्ही जातो, त्याला शोधून काढतो आणि तुमच्यापर्यंत आणतो, त्याला तुमचे पैसे द्यायला लावतो.
होय होय साहेब, तेवढं करावं.
हा.
काय सांगू तुम्हाला आता, रुपया माझ्या जवळ नाही यावं, मला संध्याकाळी त्याला आणायचं तर पैसे नाही तर.
शिंदे, आता एका बाईचा तर आपल्याला रिपोर्ट आलाय. ह्या गावात किती जणांना फसवलं ते बघायला पाहिजे आपण.
बघू आपण, चला.
हा, चला.
बघा बघा साहेब तेवढं.
हो, नका टेन्शन घेऊया तुम्ही.
बघू,
पोच करतो आम्ही तुमच्या पैसे आणून.